नमस्कार मित्रांनो, mahiti adda या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं परत एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून ITI admission 2025ला जे काही प्रवेश प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे त्याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तुम्हाला विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांसोबत शेअर करा आणि अशीच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी mahiti adda हे आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे इथून पुढे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळतील. तर नुकताच दहावीचा निकाल जाहीर झालेला आहे आणि ज्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी शासकीय किंवा खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये म्हणजेच ITIला ॲडमिशन घ्यायचं आहे, तर ते ॲडमिशन प्रक्रिया सुरू झालेली आहे. ऑनलाईन फॉर्म भरायला चालू झालेले आहेत. तर सविस्तर माहिती जाणून घेऊयात. या ठिकाणी तुमच्यासमोर जे ॲडमिशनसाठीच्या सूचना आहेत त्याबाबतचं एक सूचनापत्र आहे. शासकीय व खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतील ऑगस्ट 2025 सत्रासाठी प्रवेश सूचना. राज्यातील शासकीय व खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतील शिल्पकारागीर प्रशिक्षण योजनेअंतर्गत ऑगस्ट 2025 सत्रातील प्रवेश हे केंद्रीय ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया म्हणजेच सेंट्रलाइज्ड ऑनलाईन ॲडमिशन प्रोसेस पद्धतीने करण्यात येत असून प्रवेशाची सविस्तर माहिती पुस्तिका, प्रवेश पद्धती, नियमावली व प्रमाणित कार्यपद्धती दिनांक 15 मे 2025 पासून प्रवेश संकेतस्थळावर या ठिकाणी डाउनलोड सेक्शनमध्ये PDF स्वरूपात उपलब्ध करून देण्यात येत आहे. तर राज्यातील औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या सर्व उमेदवारांना प्रवेश प्रक्रियेबाबत मार्गदर्शन करण्यासाठी प्रत्येक शासकीय व खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमध्ये दिनांक 15 मे 2025 पासून रोज सकाळी 10 ते 11 या वेळेत निःशुल्क मार्गदर्शन सत्र आयोजित करण्यात आले आहे. सदर सुविधेची सर्व उमेदवारांनी या ठिकाणी लाभ घ्यायचा आहे. प्रवेश पद्धती, नियमावली, प्रवेश संकेतस्थळाबाबत तांत्रिक व तदनुषंगा शंका असल्यास नजीकच्या शासकीय वा खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्थेस संपर्क साधावा अथवा संबंधित प्रादेशिक कार्यालयाच्या मदत कक्षास प्रवेश संकेतस्थळावर देण्यात आलेल्या दूरध्वनी क्रमांकावर सकाळी 10 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत संपर्क साधावा. सदर मदत कक्षात संपर्क साधण्यापूर्वी माहिती पुस्तिका अभ्यासावी. आता अर्ज करण्याची पद्धत खाली जाणून घेऊ. अर्ज करण्याची पद्धत: राज्यातील सर्व शासकीय व खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्था प्रवेश प्रक्रियेत सहभागी असून सर्व संस्था हे प्रवेश अर्ज स्वीकृती केंद्र असतील. अर्ज स्वीकृती केंद्रात उमेदवार ऑनलाईन प्रवेश अर्ज भरणे, पडताळणी, स्वीकृती आणि निश्चिती करू शकतील. उमेदवारांनी व पालकांनी माहिती पुस्तिकेत देण्यात आलेली माहिती, प्रवेश पद्धती व नियमांचा अभ्यास करूनच ऑनलाईन प्रवेश अर्ज सादर करावा. अर्ज कोणत्याही ऑनलाईन माध्यमातून भरता येईल. सर्व औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमध्ये प्रवेश अर्ज व विकल्प भरण्याची सुविधा उपलब्ध आहे. प्रवेश अर्जात प्रायमरी मोबाईल नंबर, प्राथमिक मोबाईल नंबर नोंदविणे अनिवार्य आहे. एका मोबाईल क्रमांकावर केवळ एकच प्रवेश अर्ज नोंदविता येईल. संपूर्ण प्रवेश प्रक्रियेबाबत उमेदवारांना वेळोवेळी SMSद्वारे माहिती व OTP कळविण्यात येईल. सबब उमेदवारांनी आपला अद्ययावत मोबाईल क्रमांक ऑनलाईन प्रवेश अर्जात प्रायमरी मोबाईल नंबर म्हणून नोंदविणे आवश्यक आहे. तसेच सदर मोबाईल क्रमांक प्रवेश प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत बदलता येणार नाही. ऑनलाईन अर्जात प्राथमिक माहिती भरल्यानंतर उमेदवारांचे प्रवेश खाते त्याच नोंदणी क्रमांक म्हणजेच हाच युजर ID म्हणून तयार होईल. उमेदवारांनी त्यांच्या प्रवेश खात्यात प्रवेश लॉग इन करून ॲडमिशन ॲक्टिव्हिटीज या मथळ्याखाली ॲप्लिकेशन फॉर्मवर क्लिक करून संपूर्ण प्रवेश अर्ज भरावा. प्रवेश अर्जात सादर केलेली सर्व माहिती योग्य असल्याचे पुनश्च तपासून घ्यावे व प्रवेश अर्ज शुल्क ऑनलाईन पेमेंट गेटवेच्या माध्यमातून जमा करावे. प्रवेश अर्ज शुल्क भरल्यावर व प्रवेश अर्ज निश्चित करण्यापूर्वी उमेदवारास प्रवेश अर्जातील माहितीत बदल करता येईल. प्रवेश अर्ज शुल्क या ठिकाणी राखीव प्रवर्ग 100 रुपये, राखीवसाठी 150 रुपये, महाराष्ट्र राज्याबाहेरील उमेदवारास 300 आणि अनिवासीसाठी या ठिकाणी 500 रुपये. उमेदवारांनी संपूर्ण प्रवेश अर्ज व प्रवेश अर्ज शुल्क भरल्यानंतर तात्पुरता प्रवेश अर्जाची छापील प्रत घ्यावी. प्रवेश अर्ज निश्चित करणे. आता या ठिकाणी प्रवेश अर्ज निश्चित करण्यासाठी उमेदवारांनी प्रवेश अर्जातील माहिती दाव्यांच्या प्रश्नार्थ आवश्यक मूळ दस्तऐवज कागदपत्रांच्या छायांकित प्रतीचा एक संच व तात्पुरता प्रवेश अर्जाची छापील प्रत नजीकच्या औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत पडताळणीसाठी सादर करावीत. प्रवेशासाठी आवश्यक दस्तऐवज कागदपत्रांची यादी प्रवेश संकेतस्थळावर डाउनलोड या मथळ्याखाली तसेच माहिती पुस्तिकेत प्रपत्र 3 उपलब्ध करून देण्यात आली आहे. या ठिकाणी अर्ज स्वीकृती केंद्रामधील अधिकारी अर्ज पडताळणी व प्रवेश अर्ज निश्चित केल्यावर उमेदवारास सर्व मूळ दस्तऐवज कागदपत्रे परत करतील. उमेदवारास प्रवेश अर्ज निश्चित करण्यासाठी औद्योगिक प्रशिक्षण संस्थेस कोणतेही शुल्क देय नाही. प्रवेश अर्ज निश्चित केल्यानंतर औद्योगिक प्रशिक्षण संस्था मूळ दस्तऐवज कागदपत्रे परत करीत नसल्यास अथवा प्रवेश निश्चित करण्यासाठी शुल्क आकारत असल्यास उमेदवारांनी त्वरित मदत कक्षात संपर्क साधावा. निश्चित केलेल्या प्रवेश अर्जाचा सर्व प्रवेश फेऱ्यांकरिता विचार करण्यात येईल. निश्चित न केलेले अर्ज प्राप्तच झाले नाहीत असे समजण्यात येईल. प्रवेश अर्ज निश्चित केल्यानंतर उमेदवारास प्रवेश अर्जातील माहितीत बदल करता येणार नाही. तथापि उमेदवारास प्रवेश अर्जात सादर केलेली काही निवडक माहितीत कोणत्याही प्रकारे बदल करायचा असल्यास त्यासाठी प्राथमिक गुणवत्ता फेरीनंतर हरकती नोंदविणे या फेरीत आपल्या प्रवेश खात्यात प्रवेश लॉग इन करून तसा बदल करता येईल. तदनंतर प्रवेश अर्जात कोणताही प्रकारचा बदल करता येणार नाही. प्रवेश अर्ज निश्चित केल्यावर पहिल्या प्रवेश फेरीसाठी व्यवसाय व संस्थानिहाय विकल्प व प्राधान्य सादर करण्यासाठी प्रवेश संकेतस्थळावर नोंदणी क्रमांक व पासवर्डद्वारे सादर करावेत. पहिल्या प्रवेश फेरीसाठी व्यवसाय व संस्थानिहाय विकल्प व प्राधान्य पूर्ण भरल्यानंतर ऑप्शन फॉर्मची छापील प्रत घ्यावी. उमेदवाराने एकच अर्ज भरावा. एकापेक्षा जास्त अर्ज भरल्यास त्या उमेदवाराचे सर्व अर्ज रद्द होतील. अशा उमेदवाराची निवड झाल्यास वा चुकीने प्रवेश देण्यात आला असल्यास त्याचा प्रवेश रद्द करण्यात येईल व उमेदवार संपूर्ण प्रवेश प्रक्रियेतून बाद होईल. अनिवासी भारतीय व इतर राज्यातील रहिवासी असलेल्या उमेदवारांनी देखील दिनांक 15 मे 2025 पासूनच ऑनलाईन प्रवेश अर्ज व चौथ्या प्रवेश फेरीसाठी व्यवसाय व संस्थानिहाय विकल्प व प्राधान्य सादर करणे आवश्यक राहील. प्रत्येक प्रवेश फेरीत निवड झालेल्या उमेदवारांना निवडपत्र ऑनलाईन उपलब्ध करून देण्यात येईल. यासाठी उमेदवारांनी आपल्या अकाउंटला लॉग इन करून निवडपत्राची प्रिंट घेऊन निवड झालेल्या औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत प्रवेशासाठी दिलेल्या वेळापत्रकानुसार उपस्थित राहावे. उमेदवारांना निवडपत्राची म्हणजेच अलॉटमेंट लेटरची छापील प्रत ज्या संस्थेत त्याची निवड झाली त्या संस्थेत देखील घेता येईल. उमेदवाराने त्यास बहाल करण्यात आलेल्या जागेवर प्रवेश निश्चित करताना प्रवेश अर्जातील दाव्यांच्या पृष्ठानुसार आवश्यक दस्तऐवज कागदपत्रे संबंधित संस्थेत तपासणीसाठी सादर करावेत. प्रवेशासाठी आवश्यक दस्तऐवज कागदपत्रांची यादी प्रवेश संकेतस्थळावर तसेच माहिती पुस्तिकेत प्रपत्र 3 उपलब्ध करून देण्यात आली आहे. प्रवेश निश्चितीच्या वेळी आवश्यक दस्तऐवज कागदपत्रे सादर करू न शकल्यास वा माहितीत तफावत आढळल्यास उमेदवारांना बहाल करण्यात आलेली जागा रद्द करण्यात येईल व उमेदवाराला पुढील प्रवेश फेरीतून बाद करण्यात येईल. आता खाली प्रवेशाचे वेळापत्रक, ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरणे, अर्जात दुरुस्ती करणे 15 मे 2025 पासून. आता प्रवेश अर्ज निश्चित करणे, अर्ज स्वीकृती केंद्रात राज्यातील शासकीय व खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत मूळ कागदपत्रांच्या तपासणीनंतर प्रवेश अर्ज निश्चित करण्यात येईल. म्हणजे तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरल्यानंतर 15 मेपासून या ठिकाणी आपल्या जवळच्या शासकीय किंवा खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत जाऊन आपला जो काही प्रवेश अर्ज आहे त्याची निश्चित करून घ्यायचा आहे. पहिल्या प्रवेश फेरीसाठी व्यवसाय व संस्थांनी विकल्प व प्राधान्य सादर करणे. तर प्रवेश अर्ज शुल्क भरल्यावर पहिल्या दिवशी पहिल्या प्रवेश फेरीसाठी व्यवसाय व संस्थांनी हे विकल्प व प्राधान्य सादर करण्यासाठी प्रवेश संकेतस्थळावर नोंदणी क्रमांक व पासवर्डद्वारे प्रवेश करून सादर करणे 26 मे 2025. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शालांत परीक्षा मंडळ यांच्याद्वारे इयत्ता 10वीचे गुणपत्रिका संबंधित शाळामार्फत वितरित करण्यात आल्यावर प्रवेशाचे सविस्तर वेळापत्रक संकेतस्थळावर घोषित करण्यात येईल. आता महत्त्वाच्या सूचना या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. व्हिडिओ जास्त लेंदी होत आहे, त्याच्यामुळे तुम्ही या सूचना वाचून घ्या आणि जी काही माहिती पुस्तिका आहे तर ती अशा प्रकारे असणार आहे. यामध्ये तुमच्या ज्या काही ॲडमिशनबाबतच्या शंका असतील त्या तुम्हाला या ठिकाणी त्याचं समाधान होईल, तुम्ही हे वाचू शकता. पुढे या ठिकाणी तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा असेल तर ही वेबसाईटची लिंक दिलेली आहे. इथं कॅन्डिडेट लॉग इनमध्ये जाऊन तुम्हाला न्यू कॅन्डिडेट रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि नंतर मग फॉर्म भरण्यासाठी या ठिकाणी लॉग इन करायचं आहे. तर ही महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेतलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.